तपोवनात राम, सीता, लक्ष्मण सगळे सगळ्यांचं वास्तव्य आहे आणि हा निसर्ग सगळ्यांच्या हृदयाजवळ आहे. त्याच्यामुळे ह्याच्याविषयी मी एक छोटीशी कविता म्हणून दाखवते. ती माझी मैत्रीण सुरेखा बेंद्रे हिची आहे आणि ती प्रकाशित आहे. प्रभात समयी सूर्य उगवला, केशर उधळले जणू. प्रभात समयी सूर्य उगवला, केशर उधळले जणू. त्या किरणांनी निसर्गातली रंग रंगले अनुरेणू. त्या किरणांनी निसर्गातले रंग रंगले अनुरेणू. धरणीनेही मखमलीचा हिरवा शालू ल्याला जणू. धरणीनेही मखमलीचा हिरवा शालू ल्याला जणू. पक्ष्यांनी केला किलबिलाट, कोकिळ गीत लागले म्हणू. पक्ष्यांनी केला किलबिलाट, कोकिळ गीत गा- लागले म्हणू. वाऱ्यालाही सुटला वेग, वाऱ्यालाही सुटला वेग, अश्व दौडे जणू. वाऱ्यालाही सुटला वेग, अश्व दौडे जणू. चराचरातून वाजे शीळ, बासरी वाजे जणू. चराचरातून वाजे शीळ, बासरी वाजे जणू. झरा वाहे मंद अवखळ, झरा वाहे मंद अवखळ, पैंजण वाजे जणू, पैंजण वाजे जणू. मन माझे असे अवखळ, कविता लागले म्हणू. मन माझे असे अवखळ, कविता लागले म्हणू. मलाही मोह आवरला नाही आणि मी कार्यक्रम संपल्यानंतर.